लोक आपला अपमान करतात कारण तशी संधी आपण त्यांना देतो. आयुष्य जगत असताना आपण खूप साऱ्या चुका करतो. काही चुका या किरकोळ असतात तर काही चुकांमुळे आपल्याला पश्चाताप करावा लागतो. तुम्ही कधी विचार केला आहे का की आपल्या आयुष्यातील सगळ्यात मोठी चूक म्हणजे आपण त्या गोष्टी जगासमोर जाहीर करत असतो ज्या आपण गोपनीय ठेवायला हव्यात आणि त्यामुळे आपल्यालाच त्रास होतो. त्यामुळे समाजात वावरताना थोडी सावधगिरी बाळगली पाहिजे. लोकांना एक विचित्र सवय आहे की लोक तुमच्या यशाचं मोजमाप करतात पण तुमच्या संघर्षाचं महत्त्व त्यांना समजत नाही. म्हणून काही गोष्टी या उघड न केलेल्याच बऱ्या. त्यापैकीच एक म्हणजे आपलं दुःख. आपल्या मनातील दुःख इतरांशी शेअर केलं तर आपलं मन हलकं होतं, हा आपला आणि लोकांचा समज असतो किंवा तसे असेलही, पण प्रत्येकजण आपलं दुःख त्याच सहानुभूतीने ऐकून घेईल याची खात्री नसते. कधीकधी लोक आपलं दुःख करमणूक किंवा मनोरंजन म्हणून ऐकून घेतात. आपण इतरांजवळ आपलं दुःख, आपला वाईट काळ याबद्दल चर्चा केली तर यातून तीन गोष्टी घडू शकतात. एकतर लोक तुमचं दुःख ऐकून घेतील आणि तुमच्या मागे तुमचा मजाक उडवतील, तुमचं हसू करतील. काही लोक तुमचं दुःख ऐकून घेतील आणि तुम्हाला मानसिकदृष्ट्या कमजोर समजतील. तुम्हाला त्यांची गरज आहे आणि तुम्ही कसे कमजोर आहात हे त्यांना दिसेल आणि ते तुमचा गैरफायदा घेऊ शकतील. आणि तिसरी गोष्ट म्हणजे तुमचं सततचं दुःख ऐकून, रडगाणं ऐकून लोक तुमच्यापासून दूर जाऊ लागतील, कारण प्रत्येक वेळेस नकारात्मक गोष्टी किंवा दुःख ऐकण्यात लोकांना काहीही रस नसतो. या उलट तुम्ही शांततेने तुमच्या वाईट काळात, तुमच्या दुःखाच्या काळात त्याचा सामना केला तर तुम्ही अधिक मजबूत होता आणि येणाऱ्या कोणत्याही वाईट परिस्थितीशी सामना करण्यासाठी तुम्ही तयार होता. नंबर 2, पगार किंवा संपत्तीची माहिती उघड करणं. तुमचा पगार आणि संपत्ती याविषयी सांगितल्यावर लोक तुमची तुलना इतरांशी किंवा त्यांच्या स्वतःशी करू लागतात. तुमच्या पगारावरून, आर्थिक उत्पन्नावरून तुम्हाला कितपत मान द्यायचा हे ठरवलं जातं. जर तुमचा पगार किंवा आर्थिक उत्पन्न इतरांपेक्षा जास्त असेल तर अशा वेळी लोकांच्या मनात तुमच्याविषयी मत्सर किंवा आकस निर्माण होतो आणि बऱ्याच वेळेस ते तुम्हाला खाली खेचण्याचा प्रयत्न करतात किंवा तुमच्या विरोधात बोलतात. आणि बऱ्याच वेळेस तुमचा आर्थिक उत्पन्न आहे हे खूप जास्त आहे हे कळल्यानंतर लोकांच्या तुमच्याकडून अपेक्षा वाढतात आणि तुमच्यावर आर्थिक बोजा वाढतो. लोक सहज तुमच्याकडून पार्टी घेणं किंवा एखादी भेटवस्तू घेणं अशा गोष्टी करू लागतात.
तुला काय कमी आहे, तू तर हे अगदी सहज घेऊ शकतो, असे त्यांचे बोलणे सुरू होते. आणि चार चौघात असताना मुद्दाम तुमच्या बाबतीत इतरांचे मोठेपणाने बोलणे सुरू होते. तुम्हाला मोठेपणा देऊन तुमच्याकडून प्रत्येक काम काढून घेतले जाते आणि आर्थिकदृष्ट्या सगळा ताण तुमच्यावर टाकला जातो. गोड बोलून त्यांची आर्थिक कामे तुमच्याकडून करून घेतली जातात. नंबर 3, उद्देश, स्वप्न. आपली स्वप्न, आपले उद्देश किंवा भविष्याबाबतीतल्या आपल्या योजना इतरांना सांगून आपल्याला प्रेरणा मिळत नाही, ऊर्जा मिळत नाही. उलट बहुतेक वेळा अडचणी येतात, कारण प्रत्येकाला तुमचं स्वप्न, तुमचं ध्येय समजेल असं नाही. काही जण तुम्हाला मागे खेचण्याचा प्रयत्न करतील. तुला हे अजिबात शक्य नाही, तुला हे जमणार नाही असं सांगतील, जेणेकरून तुमचं मनोबल खच्ची होईल. तुमची स्वप्न आणि त्याबाबत तुमची मेहनत बघून काही लोक ईर्ष्या करतील, तुमच्यावर जळतील आणि त्या ईर्ष्येतून ते तुमच्या स्वप्नांच्या मध्ये अडथळा आणू शकतील. इतरांना आपली स्वप्न किंवा आपली ध्येय सांगून आपण आपल्या मेंदूची कार्यक्षमता कमी करतो, आपल्या कार्याची गती कमी होते. म्हणून आपली स्वप्न नेहमी गुपित ठेवा, ती जगाला ओरडून सांगू नका, ती शांतपणे पूर्ण करा आणि जेव्हा तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचाल त्यावेळेस तुम्हाला काहीही बोलण्याची गरज पडणार नाही. तुमचं यश हे लोकांना दिलेलं उत्तर असेल. नंबर 4, आपला झालेला अपमान. आयुष्य जगत असताना आपल्याला प्रत्येक ठिकाणी मान सन्मान मिळेल असं नाही. काही ठिकाणी लोक मुद्दाम आपला अपमान करतात. काही ठिकाणी अजाणतेपणी काही लोकांकडून आपला अपमान होतो आणि आपण नकळत आपला झालेला अपमान इतरांना सांगतो. अशा वेळेस लोक आपली मजा उडवतात किंवा आपण कसे त्याच अपमानाच्या लायक आहोत असं गृहीत धरतात आणि पुढे चालून इतर लोकही आपला अपमान करण्यासाठी धजावतात. मागे एकदा त्याने तुझा अपमान केला होता, मग मी बोललो तर त्यात इतकं काय झालं, असा लोकांचा सूर लागतो. म्हणून आपला झालेला अपमान हा इतरांना सांगू नका, कारण प्रत्येक जण सहानुभूती दाखवेल असं नाही. बरेच जण गैरफायदा घेऊन पुन्हा आपला अपमान करतील. आपल्या झालेल्या अपमानाचा बदला घ्यायचा असेल तर आपल्याला मोठं यश मिळवावं लागेल. नंबर 5, आपण इतरांना केलेली मदत. आपण जी काही मदत करतो ती आपल्याला गुपित ठेवायला हवी, कारण दान हे नेहमी सत्पात्री असावं. आपण त्याचा गाजावाजा करू नये. त्यातून आपला अहंकार वाढतो आणि आपण केलेले दान हे वाया जाते, कारण ते आपण चांगल्या मनाने न करता अहंकारातून केलेले असते. चांगल्या भावनेने केलेली मदत ही नेहमी गुपित ठेवली जाते, त्याचा गाजावाजा केला जात नाही. आणि जो व्यक्ती त्याने केलेल्या मदतीचा गाजावाजा करतो, लोकांना ओरडून सांगतो की मी किती दानशूर आहे, तो व्यक्ती अहंकारी असतो. त्याचं मदत करणं हे फक्त दिखावा असतो. आणि ज्या व्यक्तीची तुम्ही मदत करता त्या व्यक्तीला देखील त्याचा अपमान झाल्यासारखं वाटतं.
कारण बहुतेक वेळा तुम्ही जेव्हा मदत केलेली बोलून दाखवता त्यावेळेस समोरच्याला तुम्ही भीक दिल्यासारखी वाटते, ती मदत राहत नाही. समोरचा तुमच्या ऋणात आहे, त्याच्यावर कर्ज आहे असं त्याला वाटू लागतं. मदत करताना कायम अशी करावी की ज्यामुळे समोरच्याचा आत्मसन्मान हा टिकून राहायला पाहिजे. नंबर 6, इतरांची गुपितं. आपल्या जवळचा व्यक्ती असेल, आपला मित्र असेल तर तो विश्वासाने आपल्याला त्याचे गुपित किंवा सिक्रेट सांगतो. ते सिक्रेट सिक्रेट ठेवण्याची जबाबदारी आपल्यावर असते. जर तुम्ही तुमच्या मित्राने किंवा जवळच्या व्यक्तीने तुमच्याजवळ सांगितलेली गोष्ट इतरांना सांगितली तर त्याचा तुमच्यावर विश्वास राहत नाही आणि भविष्यात ती व्यक्ती तुमच्यापासून दूर जाते. पुन्हा कधीही तुम्ही त्या व्यक्तीचा विश्वास परत जिंकू शकत नाही. भविष्यात कोणीही तुमच्याजवळ त्याचं गुपित शेअर करणार नाही. तुम्ही कसे गॉसिप करता, एखाद्याचं सिक्रेट हे तिसऱ्या व्यक्तीजवळ सांगता हे लोकांना माहीत होतं आणि लोक तुम्हाला तसंच समजायला लागतात. म्हणून इतरांनी दाखवलेला विश्वास कधीही तोडू नये. ज्याचं त्याचं सिक्रेट हे आपल्या मनातच ठेवावं, तिसऱ्या व्यक्तीजवळ ते बोलवून दाखवू नये. नंबर 7, कुटुंबातील वाद, भांडणे. घरातील आपल्या कुटुंबातील वाद हे बाहेर पोहोचले की बाहेरच्या लोकांकडून त्याचा गैरफायदा घेतला जातो. घरातील भांडणे मिटण्याऐवजी आणखी वाढली जातात. बाहेरील व्यक्ती येऊन त्यामध्ये आणखी भर घालते. तुम्हाला तुमच्या कुटुंबाच्या विरोधात भडकवते. तुमचं कुटुंब कसं तुमच्या विरोधात आहे आणि तुम्ही तुमच्या कुटुंबापासून दूर जाण्यातच तुमचं कसं भलं आहे हे दाखवलं जातं. एकंदरीत काय तर कुटुंब तोडण्याचा प्रयत्न होतो, ज्यातून इतर लोक त्यांचा फायदा करून घेतात. तुमच्यात भांडणे लावून तुमची आणि तुमच्या कुटुंबाची समाजात बदनामी देखील करतात. म्हणून घरातील भांडणे, वाद हे घरातच सोडवले जावेत, ते इतरांना बाहेर सांगू नये. वाद फारच गुंतागुंतीचे झाले तर काही काळ शांत राहावे, सगळ्यांना आपापला वेळ द्यावा आणि चर्चेतून सगळ्या समस्या सोडवता येतात, त्यासाठी बाहेरच्या व्यक्तीची मदत घेऊ नये. कौटुंबिक वाद हे कुटुंबात सोडवले जावेत, त्यातच आपलं आणि कुटुंबाचं हित असतं. या होत्या त्या 7 गोष्टी ज्या तुम्हाला लोकांना न सांगता आपल्यापर्यंतच मर्यादित ठेवाव्या लागतात आणि त्यातूनच तुम्ही प्रगती करू शकता. त्या जर लोकांसमोर उघड केल्या तर तुमचं फक्त नुकसानच होऊ शकतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन सकारात्मक विचारांसह.